नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील. चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. नुकत्याच एका काँग्रेस शासित राज्याने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू केली आहे. होय, कर्नाटकातील सिद्धरामय्या सरकारने दोन हजार सहा नंतर जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत भरती झालेल्या सुमारे तेरा हजार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना समाविष्ट करणारी अधिसूचना जारी केली आहे. याची घोषणा करताना मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हणाले की नवीन पेन्शन योजनेच्या विरोधात सरकारी कर्मचारी संपावर असताना त्यांनी त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते. कर्मचारी जेव्हा संपावर होते म्हणून मी तिथे गेलो आणि तसे करण्याचे आश्वासन दिले. त्याने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लिहिले की मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हणाले की या निर्णयामुळे तेरा हजार एन पी एस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे अशी त्यांची अपेक्षा आहे. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मासिक पेन्शनही मिळत असते. मासिक पेन्शन हे सर्वसाधारणपणे व्यक्तीच्या शेवटच्या काढलेल्या पगाराच्या निम्मे मिळते. नवीन पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचारी त्यांच्या पगाराचा काही भाग पेन्शन फंडात देतात. या आधारावर त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर एक रकमी रक्कमही मिळत असते. जुनी पेन्शन योजना डिसेंबर दोन हजार तीन मध्ये बंद करण्यात आली आणि एक एप्रिल दोन हजार चार पासून नवीन पेन्शन योजना ही लागू झाली होती. भजनलाल सरकारने पहिल्याच नियुक्तीमध्ये कर्मचाऱ्यांवर एन पी एस लागू केला आहे. अनुक्रमामध्ये कुठेही ओ पी एसचा उल्लेख नाही. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की राजस्थानमध्ये जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही. राजस्थानमध्ये मागील गेहलोत सरकारने नवीन पेन्शन योजनेच्या जागी जुनी पेन्शन योजना लागू केली होती, परंतु भजनलाल शर्मा सरकारने नव्याने नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी ओ पी एस ऐवजी एन पी एस पुन्हा सुरू करण्याचे हे आदेश जारी केलेले आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.